नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर रग्बी रब्बी हंगाम सुरू झालेला असून शेतकरी आता गव्हाच्या पेरणीच्या तयारीला लागले आहेत. यावर्षी वाढत्या थंडीमुळे आणि पाण्याची उपलब्धता चांगली असल्याने गव्हाच्या लागवडीत वाढ होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत जास्त उत्पादन देणारे आणि त्याचबरोबर खाण्यासाठी उत्तम असलेले गव्हाचे वाण निवडणे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. आपल्या गरजेनुसार योग्य वाणाची निवड कशी करावी यासाठी बाजारात उपलब्ध असलेल्या काही प्रमुख गव्हाच्या वाणाची सविस्तर माहिती मी खाली दिली आहे, ते बघूयात. वाणाची निवड करताना काय लक्षात घ्यावे? निवड करताना प्रत्येक शेतकऱ्याची गरज वेगळी असते. काही शेतकऱ्यांना एकरी वीस ते तीस क्विंटलपर्यंत विक्रमी उत्पादन हवे असते, तर काही शेतकरी केवळ घरच्या वापरासाठी म्हणजेच मऊ आणि चवदार पोळी बनवण्यासाठी गहू वापरतात. त्यामुळे आपल्या भागातील हवामान, पाण्याची उपलब्धता आणि नेमकी गरज यानुसार वाण निवडणे आवश्यक आहे. Best variety Shriram super तीनशे तीन. उत्पन्नाच्या बाबतीत श्रीराम सुपर तीनशे तीन हे वाण अतिशय प्रसिद्ध आहे. विशेषतः पंजाब आणि हरियाणा यासारख्या राज्यामध्ये या वाणाची मोठ्या प्रमाणात लागवड होते. याची उत्पादन देण्याची क्षमता खूप जास्त आहे. महाराष्ट्रात काही भागात या वाणाची उपलब्धता कमी असली तरी ज्या शेतकऱ्यांची अपेक्षा जास्त जास्त उत्पादन घेण्याची आहे त्यांनी या वाणाचा नक्की विचार करावा. त्यानंतर खाण्यासाठी सर्वोत्तम आणि चवदार श्रीराम सुपर एकशे अकरा. खाण्यासाठी उत्तम चव आणि पोळीची गुणवत्ता टिकवून ठेवणारे वाण म्हणजे श्रीराम सुपर एकशे अकरा खूप लोकप्रिय आहे. या गव्हाची सर्वात मोठी खासियत म्हणजे याची चपाती चोवीस तास ठेवल्यानंतरही कडक न होता एकदम मऊ आणि मुलायम राहते. त्यामुळे घरगुती वापरासाठी चवदार पोळीचा गहू हवा असलेल्या शेतकऱ्यांसाठी हे वाण सर्वोत्तम आहे. त्यानंतर उत्पादनही जास्त पाहिजे आणि चवही समतोल राखणारे वाण हवे असेल तर ते बघूया. ते आहे अजित एकशे दोन आणि अजित एकशे आठ. अजित seeds कंपनीचे हे दोन्ही वाण खाण्यासाठी चांगले आहेत आणि चांगले उत्पादनही देतात. त्यानंतर आहे पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णव. हे वाण लांब ओंबी आणि चांगल्या दाण्यासाठी ओळखले जाते. हे वाण उत्पादन आणि खाण्यासाठी दोन्ही दृष्टीने चांगले आहे. या व्यतिरिक्त याच कंपनीच्या दामिनी या रिसर्च व्हरायटीचाही विचार करता येतो. कमी पाणी आणि प्रादेशिक पसंतीचे वाण म्हणजे लोकवन आणि केदार. केदार हे अंकुर seeds चे आहे. विदर्भ भागातील शेतकरी याची लागवड जास्त प्रमाणात करतात. धन्यवाद. जर तुम्ही नवीन असाल तर आताच माझ्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या चॅनल याची कोणतीही पुष्टी करत नाही, फक्त याचा एक अभ्यास करून तुम्हाला माहिती देतो. धन्यवाद.